ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळीच्या स्काऊटनी जोपासली सामाजिक बांधिलकी, स्वच्छता अभियान राबवून नविन वर्षाची केली सुरुवात. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल जांभळी, तालुका शिरोळ या हायस्कूलचे स्काउट गाईड यांनी नविन वर्षाची सुरुवात एक नवा उपक्रम म्हणून जांभळी गावात स्वच्छता अभियान राबवून गावाला नविन संदेश निर्माण केला.
गावात 1 जानेवारीला उरूस हा मोठ्याने साजरा होतो. यासाठी परगावाहून अनेक यात्रेकरू दर्शनासाठी येतात. गावात रोगराई निर्माण होऊ नये, स्वच्छतेचं महत्त्व कळावं म्हणून नविन वर्षाच्या सुरुवातीलाच गाव स्वच्छतेचा संदेश या स्काउट गाईडनी दिला. यासाठी स्काउट शिक्षक श्री श्याम पाटील सर यांचे सहकार्य तर संस्थेचे चेअरमन गणपतराव पाटील व सर्व संचालक, मुख्याध्यापक यांचे मार्गदर्शन लाभले. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, जांभळी.